स्वागत. आज वीस तारखेला जे ज्या ठिकाणी मतदान होईल, मला वाटतं त्या ठिकाणी शेवटची तारीख आज नामांकन दाखल करण्याचा आहे. आणि आजच म्हणजे सकाळी राहुल गांधी यांच्या उमेदवारीच्या संदर्भातला जो निर्णय आहे, गेल्या कित्येक दिवसापासून तो कानावर येत होता. आज किंवा उद्या, आज किंवा उद्या राहुल गांधी हे अमेठीतून लढतील. अमेठी आणि रायबरेली हे दोन्ही मतदारसंघ हे गांधी कुटुंबाचे किंवा काँग्रेसचे परंपरागत मतदारसंघ राहिलेले असताना गेल्या दोन निवडणुकीपासून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये, एकोणावीस मध्ये खास करून चौदा मध्ये या ठिकाणी राहुल गांधी अमेठीमधून विजयी झाले होते आणि एकोणावीसला ते पराभूत झाले आणि त्याच वेळी त्यांनी वायनाड मतदारसंघ देखील केरळमध्ये निवडला. यावेळी केरळमध्ये त्यांच्या विरोधात भाकपच्याच डी राजा जे आहेत त्यांच्या मिसेस, त्यांच्या पत्नी राहुल गांधी यांच्या विरोधात लढत आहेत आणि अमेठी मतदारसंघामध्ये राहुल गांधी येऊन लढतील अशी अपेक्षा असताना त्यांचं नाव रायबरेलीसाठी जाहीर झालं आणि के एल शर्मा यांचं नाव अमेठीसाठी. तर या सगळ्या प्रकारामध्ये राहुल गांधींना त्यांचेच मित्र पक्ष घेरण्याची तयारी करता आहेत का? नेमका काय या सगळ्या निवडणुकीचा अर्थ आहे? वायनाडमध्ये म्हणजे कम्युनिस्ट पक्षाच्याच नेत्यांच्या मिसेस त्यांच्या विरोधात लढतात आणि अमेठीविषयी त्यांना अजूनही आत्मविश्वास नाही आणि रायबरेलीसाठी ते नाईलाजाने लढतायत का? नेमकी काँग्रेसची रणनीती यामध्ये काय आहे या संदर्भात आज आपण जाणून घेऊया. जे खास करून अर्थतज्ञ, बँकिंग तज्ञ जरी असले तरी ते राजकीय विश्लेषक म्हणून या निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका फार ठोसपणे पुढे आली आहे. असे माननीय विश्वास उटगे सर, आपलं पुन्हा एकदा थ्री वेज मीडियामध्ये स्वागत. सर, तुम्हाला प्रश्न विचारताना मी पहिला प्रश्न हाच, म्हणजे मी एकच प्रश्न करेन, त्याचं विश्लेषणच आपल्याला करायचंय. राहुल गांधी यांची उमेदवारी खास करून अमेठीतून जाहीर होईल, परंतु ती तशी झाली नाही आणि रायबरेलीमधून त्यांची उमेदवारी जाहीर झाली. अमेठीतून पराभव होत असतानाच ते वायनाडमध्ये देखील एकोणावीस मध्ये होते, म्हणजे त्यांच्या पराभवाची त्यांना जाणीव झाली होती का? आणि आता वायनाडमधून पुन्हा रायबरेलीत येत आहेत, म्हणजे वायनाडमध्ये त्यांच्या पराभवाची जाणीव होते आहे की काँग्रेसची यामागे वेगळी काही रणनीती आहे? नेमकं काय आहे या संदर्भात आपण आपल्या प्रेक्षकांना सांगावं.
काँग्रेसची रणनीती ही अर्थातच गेल्या भारत जोडो यात्रेनंतर खूप मोठ्या प्रमाणात व्यापक झालेली आहे आणि मोदींना सत्तेपासून लांब ठेवणं, भाजपला सत्तेपासून लांब ठेवणं या दृष्टीने त्यांनी अधिक लवचिकता काँग्रेस पक्षाने अडॉप्ट केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांचं ऐकणं, अधिक लोकशाही पद्धतीने वावर करणं आणि मग त्यांचा आर्थिक कार्यक्रम असेल किंवा सामाजिक कार्यक्रम असेल यात त्यांनी खूपच लवचिकता आणलेली आहे.
जातीय जनगणना हा कधीच काँग्रेसचा विषय नव्हता, पण काँग्रेसने सामाजिक न्यायाचा प्रश्न जेव्हा दोन्ही यादव बोलू लागले बिहारमधून आणि उत्तर प्रदेशमधून, त्यांनी सांगितलं की आमची पूर्वी चूक झाली, आम्ही जातीय गणना करू आणि त्याचबरोबर आम्ही इकॉनॉमिक सेन्सस पण करू. या ज्या भूमिका आहेत या राहुल गांधींच्या, विशेष करून राहुल गांधींच्या काँग्रेससाठी अत्यंत लवचिक भूमिका आहे. दुसरी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की त्यांनी अध्यक्षपद काँग्रेसचं सोडलं आणि ते लोकांमध्ये जाऊन हा सगळा संवाद करू लागले. त्यामुळे राहुल गांधी अतिशय लवचिक आहेत सगळ्याच भूमिकांच्या बाबतीत, हे जेवढं स्पष्ट आहे. एकोणीसचे राहुल गांधी आता दोन हजार चोवीसचे नाही आहेत, खूप मोठा फरक झालेला आहे. आणि काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा, काँग्रेस पक्षाच्या भूमिकेत सुद्धा खूप मोठा फरक झाला आहे. म्हणजे इंडिया अलायन्सची निर्मिती जरी ती नितीश कुमारांकडून झाली किंवा आरजेडीकडून झाली तरी त्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि अर्थात काँग्रेस पक्ष हा एक त्याचा मध्यवर्ती पक्ष असेल हे शरद पवारांनी पण म्हटलं, शिवसेनेने पण म्हटलं, आरजेडी किंवा सर्वांनीच म्हटलं. त्यातून काँग्रेस पक्ष हा जास्तीत जास्त जागा लढवतोय आणि वन टू वन या जागा लढवतोय. उत्तर प्रदेशामध्ये असं वाटलं नव्हतं कित्येकांना की काँग्रेस पक्षाला पाच पेक्षा जास्त जागा लढवायला मिळतील, पण प्रत्यक्षामध्ये अखिलेश आणि राहुल गांधी यांच्यामध्ये जे काही सख्य आहे त्यातून स्वतः स्वतः अखिलेश यांनी जाहीर केलं की काँग्रेस पक्ष सतरा जागा लढवेल आणि उर्वरित सर्व पक्ष सर्व जागा म्हणजे ऐंशी उणे सतरा या सगळ्या जागा अखिलेश लढवतील. आता अखिलेश यांनी आणखीन कोणाबरोबर वाटप करणं हा एक वेगळा भाग आहे, पण एक तर गोष्ट स्पष्ट झाली की उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचा प्रभाव हा दलित आणि मुसलमानांमध्ये वाढतोय आणि काँग्रेसचा बेस हा रिस्टोर होतोय याची जाणीव इंडिया अलायन्स निर्माण झाल्यानंतर सर्वच पक्षांना झालेला आहे. एकोणीसशे काँग्रेस आणि एकोणीसशे राहुल गांधी खूप बदललेले आहेत आणि काँग्रेस बरोबर अलायन्स आरजेडीने सुद्धा अत्यंत फ्लेक्झिबल केलेला आहे. इतरही राज्यात खूप फ्लेक्झिबल झालेला आहे, हे आता सगळ्यांनीच बघितलेलं आहे. इथे प्रश्न असा होता की राहुल गांधींनी अमेठीच्या ऐवजी आजचा शेवटचा दिवस आहे नॉमिनेशन फाईल करताना त्यांनी रायबरेली निवडली. राहुल गांधीची एक पोझिशन सातत्याने की माझं हायकमांड किंवा काँग्रेसचं सेंट्रल इलेक्शन कमिशन जे सांगेल त्याप्रमाणे मी वायनाडचा फॉर्म भरला, आणखीन कुठल्या जागेवरती सांगितलं तर भरेन. आज अमेठी का रायबरेली रायबरेली ह्या युपीतल्या दोन महत्वाच्या जागा आहेत ज्या ठिकाणी काँग्रेस कुटुंबातील व्यक्ती लढत होत्या. पण राहुल गांधींची प्रतिमा आज तरी अशी आहे की राहुल गांधी हे केवळ त्यांना केरळ किंवा युपी सोडून अन्य ठिकाणी, समजा तेलंगणा, महाराष्ट्र किंवा राजस्थान या ठिकाणी ऑफर झाली असती तर ते निवडून आले नसते का? त्यांचं व्यक्तिमत्व आता जे तिथे लढतील त्या ठिकाणी तो इन्फ्लुएन्स वाढतोय. त्यामुळे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर की वायनाडमध्ये मागे जेव्हा ते लढले तेव्हा युडीएफच्या एकोणीस जागांवरती विजय मिळाला, एलडीएफला फक्त एक जागा मिळाली. याही वेळेस जरी एनडीए इंडिया अलायन्समध्ये हे दोन्ही घटक म्हणजे युडीएफ मधले घटक आणि एलडीएफ मधले घटक दोन्ही असले आणि सीपीआय जरी वायनाडमध्ये काँग्रेसच्या विरुद्ध म्हणजे राहुल गांधीच्या विरुद्ध कॉन्टेस्ट करत असली तरी राहुल गांधीचं मार्जिन हे किती प्रचंड आहे याची सर्वांना कल्पना आहे. साडेसात लाखापेक्षा जास्त मतदान त्यांना मागच्याच वेळेस झालं होतं, यावेळेस ते अधिक जास्त होईल आणि ते अधिक मार्जिनने निवडून येतील यात कोणाच्याही मनात शंका नाही आहे. त्यामुळे युडीएफचं त्या ठिकाणचं मागच्या वेळेसचं रेटिंग हे तसंच कायम राहील असं चित्र आहे. त्यामुळे राहुल गांधींनी केरळमधून लढणं हे काँग्रेसला किती फायद्याचं आहे मागच्या वेळेस आणि याही वेळेस आहे, तसं अन्य ठिकाणी पण आहे. आणि म्हणून काँग्रेसच्या दोन ज्या सीट आहेत युपी मधल्या सतरा सीटांमधल्या त्या सीट ठिकाणी प्रियांका गांधी आणि राहुल गांधी यांनी लढावं. आणि त्यात मुख्यत्वे जरी लोकांना वाटत असलं की इराणी आणि राहुल गांधी हे अमेठीतून लढले आणि दोन हजार एकोणीस मध्ये साधारणपणे पन्नास हजार मतांनी राहुल गांधीचा पराभव झाला आणि वायनाडमधून विजय झाला. पण यावेळेस काँग्रेस हायकमांडच्या म्हणण्याप्रमाणे आपण जर सोनिया गांधींना राज्यसभेवर नेलेल्या रायबरेलीमधून तर ही परंपरागत रायबरेली सीट इंदिरा गांधींचा पराभव राजनारायण यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली केला होता आणि त्यानंतर मला वाटतं एकच एकच वेळेस काँग्रेसची ही सीट गेली होती. अदरवाईज सातत्याने सुरुवातीपासून ती काँग्रेसचीच आहे, ती इंदिरा गांधी किंवा सोनिया गांधी यांनीच ती कॉन्टेस्ट करून लढवली आहे आणि जिंकलेली आहे. एकोणीस मध्ये सोनिया गांधींचा विजय या रायबरेलीमधून दणदणीत झाला. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की त्यांचं दोन हजार चौदाचं जवळजवळ सव्वा तीन लाखाचं मताधिक्य हे मात्र दोन हजार एकोणीस मध्ये एवढी प्रचंड लाट होती मोदी सरकारची किंवा मोदींची, त्याही कालखंडात पावणे दोन लाख एवढ्या प्रचंड मताधिक्याने त्या निवडून आल्या. म्हणजे चौदाचं मताधिक्य हे दोन हजार एकोणीस मध्ये कमी झालंय, पण आताचं दोन हजार चोवीसचं वातावरण बघता रायबरेलीमधून सोनिया गांधी किंवा गांधी परिवाराची ही जी काही ओरिजिनल सीट आहे ती रिटेन करणं त्याकरता राहुल गांधींनी तिथे राहावं असं काँग्रेस पक्षाचं अंतर्गत मत हे राहुल गांधींनी स्वीकारलं. पण दुसरं एक रिडिंग असं आहे की राहुल गांधींनी या ठिकाणी जाऊन ती रिटेन करणं आणि त्याचबरोबर अमेठीमधून काँग्रेसचे जे एकनिष्ठ किशोरीलाल शर्मा आहेत की ज्यांनी पूर्वी राहुल गांधी किंवा त्याही पूर्वी राहुल गांधीच्या आधी सुद्धा अनेक वेळा गांधी परिवारातले जे कोणी त्या ठिकाणी आहेत अमेठीमध्ये त्यांच्यासाठी चाळीस वर्ष त्या मतदारसंघाची देखभाल केलेली आहे, मॉनिटरिंग केलेलं आहे आणि इलेक्शन कॅम्पेनिंग पण केले. आता त्यांनाच कॅन्डिडेट बनवणं एवढा संयुक्तिक निर्णय काँग्रेसने केला. या ठिकाणी एक लॉजिक दिसते ते असं की सतरा सीटा जेव्हा काँग्रेस लढवते त्या ठिकाणी अखिलेश यांचा मोठा पाठिंबा आहे आणि काँग्रेसचा एरवी अखिलेशना संपूर्ण युपीमध्ये व्यापक पाठिंबा मिळतोय. अशा वेळेस रायबरेली तर जिंकतीलच, पण अमेठीमध्ये सुद्धा जे पन्नास हजाराचं मार्जिन होतं ते ओव्हरकम करणं हे राहुल गांधींच्या शेजारच्या मतदारसंघातून उभं राहण्यातून के एल शर्मा यांना मोठा फायदा मिळेल. हीच खरी त्यातली स्ट्रॅटेजी आहे. आणि आजच्या शेवटच्या दिवशी फॉर्म भरणं हे अर्थातच काँग्रेसने एकूणच बीजेपीला टाकलेला गुगली आहे. काँग्रेसचे जे दोन कॅन्डिडेट ते आज आले आणि बीजेपीचे दोन्ही कॅन्डिडेट हे नोन आहेत, एक इराणी आहेत आणि त्या अमेठीमधून आहेत. आता त्यांचं मार्जिन जे पन्नास हजाराचं होतं ते वायपआउट करणं हे राहुल गांधींच्या शेजारच्या प्रेझेन्समधून आणि के एल शर्मांच्या प्रत्यक्ष उमेदवारीतून शक्य होऊ शकतं असं काँग्रेसचं मत आहे. आणि रायबरेलीमधून त्यांचं प्रचंड मताधिक्य जे आहे ते सोनिया गांधीचं हे रिटेन करणं आणि वाढवणं हे राहुल गांधींना शक्य आहे. ही काँग्रेसची स्ट्रॅटेजी म्हणजे एकूणच आपण ज्या ठिकाणाहून लढतो ते तर लढाई जिंकलीच पाहिजे, पण त्याचा अन्य संपूर्ण मतदारसंघात फायदा झाला पाहिजे. एक्झॅक्टली की संपूर्ण उत्तर भारत आणि बिहारमध्ये आता तरी अखिलेश आणि राहुल गांधी आणि तेजस्वी ज्या पद्धतीने सामायिक न्यायाची गोष्ट, न्यायपत्राच्या मागण्यांची गोष्ट मांडतायत, त्यातून मोदी डिरेल झालेले दिसत आहेत. मोदींना अजेंड्यावरती डिरेल करणं, आपल्या अजेंड्यावरती डिरेल करणं, त्यातून मोदी हे हिंदू मुस्लिम करू लागलेले आहेत. त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये राहुल गांधींचा न्यायपत्र हे मोदींना उखडवून टाकणार आहे. तेजस्वी यांनी दिलेला त्यांचा जो काही अजेंडा आहे की रोजगार हा त्यांचा फोकस आहे, महागाई कमी करणं हा त्यांचा फोकस आहे आणि त्याभोवती आता संपूर्ण बिहारमध्ये तेजस्वींनी प्रचंड मोठं वावटळ निर्माण केली आहे. हीच गोष्ट राहुल गांधी आणि अखिलेश आणि तेजस्वी सुद्धा एकत्र येऊन या संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये एक प्रचंड वातावरण निर्मिती झालेली आहे.
मायावतींच्या जागा सुद्धा अशा ठिकाणी आहेत की त्यामुळे दलित वर्ग, मुसलमान वर्ग आणि यादव ही ओबीसी हा संपूर्ण जो काही बेस आहे काँग्रेसचा आणि समाजवादी यांचं एकत्रीकरण होऊन भाजपचा सबस्टॅन्शियली पराभव होऊ शकतो. आज तरी असं तिथे बोललं जाते की सतरा सीटा काँग्रेसच्या आणि उर्वरित सीटा अखिलेश यादव यांच्या, याच्या एकत्रित लढाईतून मो-, मोदींच्या किमान पन्नास टक्के सीटा कमी होऊ शकतात आणि म्हणून राहुल गांधींनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष लढावं. अप्रत्यक्ष प्रचार तर चालूच आहे, पण प्रत्यक्ष लढाईतून राहुल गांधी तर जिंकतीलच, पण शेजारच्या अमेठीमधून सुद्धा किशोरीलाल शर्मांना निवडून आणणं. आता या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की मग प्रियांका किंवा वड्रा यांची नावं होती, हे अर्थातच काईट फ्लाईंग होतं, हे अर्थातच माध्यमांमध्ये विरोधकांनी पेरलेल्या पण गोष्टी होत्या. काँग्रेसच्या वतीने प्रियंकांनी इलेक्शन लढवणं हा अनेक वेळा चर्चेत आलेला मुद्दा आहे, परंतु ते सातत्याने सांगितलं की मी इलेक्शनमध्ये प्रत्यक्षात उमेदवार नसेन, पण मी A I C C secretary म्हणून मी सातत्याने या सगळ्या उमेदवारांच्या बाजूने आहे. आणि आपण बघितलं त्यांना यापूर्वीच्या सर्व राज्यांच्या निवडणुकीत आणि आता सुद्धा त्यांचा जो झंझावाती प्रचार आहे तो मात्र सर्वच उमेदवारांना एक उभारी देऊन गेलेला आहे. आणि म्हणून या संदर्भात काँग्रेसची जी व्यापक स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीमध्ये तेजस्वी यादव एका बाजूने, दुसऱ्या बाजूने अखिलेश, या तिघांचं उत्तर पट उत्तर भारतीयांच्या ह्या पट्ट्यामध्ये, ज्याला आपण गायपट्टा म्हणू, या पट्ट्यामध्ये सामाजिक न्यायाचा प्रश्न, न्यायपत्रातल्या न्यारी न्याय, युवा न्याय, श्रमिक न्याय हे जे काही पाच महत्वाचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये मोदी सरकारचा दहा वर्षाचा कारभार ध्वस्त करणं हे शक्य आहे. आणि म्हणून राहुल गांधींचा त्या ठिकाणी रायबरेलीमध्ये प्रेझेन्स हा महत्वाचा आहे. वास्तविक त्यांनी ह्याच्यामध्ये जर लढाई केली असती अमेठीमधून तरी सुद्धा त्यांना तो पन्नास हजाराचा गॅप भरून काढणं फार कठीण नव्हतं. पण स्ट्रॅटेजी हीच आहे की प्रेझेन्स ऑफ राहुल गांधी हा व्यापक प्रदेशामध्ये त्याचा इफेक्ट होतो, अन्य उमेदवारांना आणि पक्षाला पण फायदा होतो. आणि मला वाटतं हीच गोष्ट राहुल गांधींनी पक्षाच्या वतीने मान्य केली आहे. त्यामुळे कुठली तरी एक जागा सोडण्याचा प्रश्न येईल तेव्हा कुठली जागा सोडायची हा पुन्हा काँग्रेस पक्षाचा निर्णय असेल, पण आज तरी राहुल गांधींनी हा निर्णय स्वीकारलेला आहे. तो त्याची मत म्हणजे मतदान वाढवणं आणि हा जो नवीन अजेंडा आहे न्यायपत्रातला आणि संविधानाची गॅरंटी किंवा समाजवादी विचारातून संपूर्ण सामाजिक न्याय, कास्ट सेन्सस हा जो मुद्दा आहे हा मुद्दा प्रभावीपणे उत्तर प्रदेश आणि बिहारमधून मांडणं हा राहुल गांधींच्या प्रेझेन्समधून आणि अखिलेशच्या प्रेझेन्समधून सोपं जाणार आहे. मला वाटतं हीच विनिंग स्ट्रॅटेजी काँग्रेस पक्षाची आहे आणि राहुल गांधी निश्चित मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील. पण केवळ अमेठी नव्हे तर अनेक सतरा जागा त्यांना निवडणुकीला मिळालेल्या आहेत, त्यापैकी दहा जागा जिंकणं हे काँग्रेसचं जर टार्गेट असलं आणि जवळजवळ चाळीस जागा जिंकणं हे त्या अखिलेश यादव आणि यांचं टार्गेट असलं तर मोदींचा केंद्र सत्तेतून पाय उतार होणं हे निश्चितपणे आता लोकच बोलू लागतील. आणि संपूर्ण उत्तर भारतामध्ये त्यांची संख्या जर पन्नास टक्क्याने कमी झाली तर संपूर्ण भारतीय जनता पक्ष किंवा मोदी हे एकशे ऐंशी फार फार तर दोनशे एवढीच मदत मारू शकतील असा एक जो काही कॅल्क्युलेशनचा भाग आहे. आणि हा आर एस एसचं हे अंतर अंतर्गत सुद्धा जे मतदान त्यांनी घेतलंय त्यामुळे एकशे ऐंशी ते दोनशेच्या आत भाजपला रोखणं याकरता राहुल गांधींचा उत्तर प्रदेशमधला प्रेझेन्स हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि न्यायपत्राचा अजेंडा, सामाजिक न्यायाचा अजेंडा हा विनिंग पॉइंट आहे हे त्याच ठिकाणी सिद्ध होणार आहे. मला वाटतं हीच काँग्रेसची स्ट्रॅटेजी आहे. आवाज आवाज आवाज
फार महत्वपूर्ण अशी स्ट्रॅटेजी आपण सांगितलेली आहे काँग्रेसची. आणि रायबरेली हा त्यांचा म्हणजे इकॉनॉमिक्स मध्ये देखील कायम म्हणजे मोदी लाटेमध्ये देखील हा मतदारसंघ त्यांच्याकडे कायम राहिला आणि या मतदारसंघातून मताधिक्य जरी घटलं असलं तरी ते प्रचंड होतं, पावणे दोन लाख पर्यंत ते होतं आणि यावेळेस ते वाढेल निश्चितपणे. या सगळ्या
आवाज.
विवेचन शास्त्रीय पद्धतीने आपण जे केलं हे प्रेक्षकांना निश्चितपणे ते समजेल आणि त्यावर ते विचार करतील. आपण थ्री वेज मीडियाला जो आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद.